माय मराठी, माय बोलीचं महाचॅनल.
आम्हा चारी भावांच्या बायका हे सांगत होत्या, एका घराला चार भिंती असतात. आम्हा चारी भावांच्या बायका ही सांगत होत्या, एका घराला चार भिंती असतात, पण माय सांगत होती चार भिंतीच मिळून एक घर बनतंय. संतोष नारायणकर नावाचा आमचा मित्र, फार सुंदर चार ओळी आहेत. ती माहेरी गेली आणि घरात उंदीर झाले. ती माहेरी गेली आणि घरात उंदीर झाले. ती पुन्हा आली घरी की घराचे मंदिर झाले. ती असते माय. तिच्यावर लिहिलेल्या कवितेने दुसरी मी राऊंडची सुरुवात करतोय. कवितेचे शीर्षक आहे वाटणी. <clears throat> वाहिले राहिले मुलं, राहिले वाहिले मुलं, वाहिले राहिले मुलं दोघांची वाटणी. अन माय पर सात बाप गोठ्याचा धनी, अन माय पर सात बाप गोठ्याचा धनी. वाहिले राहिले मुलं, राहिले वाहिले मुलं, वाहिले राहिले मुलं दोघांची वाटणी. अन माय पर सात बाप गोठ्याचा धनी, अन माय पर सात बाप गोठ्याचा धनी. अरे दारी येणाऱ्याला माय रोज जीव घाली, अरे दारी येणाऱ्याला माय रोज जीव घाली. सारे यातना उरात परी माय मुखी झाली. तिचे दान सूर हात, तिचे दान सूर हात, तिचे दान सूर हात आज याच कावणी. अन माय पर सात बाप गोठ्याचा धनी, अन माय पर सात बाप गोठ्याचा धनी. वाघावानी उभा राही गावच्या वेसीत, अरे वाघावानी उभा राही गावच्या वेसीत, अन दुःखाचं नाव नाही गाव खुशीत. सारा सुपामधी गाव, सारा सुपामधी गाव, सारा सुपामधी गाव तिच्या डोळ्यात पाणी. अन माय पर सात बाप गोठ्याचा धनी, अन माय पर सात बाप गोठ्याचा धनी. अरे तुझ्या जलमाले त्याने गाव नाचविले, अरे तुझ्या जलमाले त्याने गाव नाचविले, अन उतार वयात दोघ कुठं बसविले. अरे पदरात तिच्या, पदरात तिच्या, अरे पदरात तिच्या नारळाच्या खाणी, अन माय पर सात बाप गोठ्याचा धनी, अन माय पर सात बाप गोठ्याचा धनी. हे उरामधी, हे उरामधी बांधली र लेकरान दोरी, हे उरामधी बांधली र लेकरान दोरी, अन आजी आजोबाला माझ्या बोलायची चोरी. अरे उरामधी बांधली र लेकरान दोरी, अन आजी आजोबाला माझ्या बोलायची चोरी. जसा पिंजऱ्यात घास, जसा पिंजऱ्यात घास, जसा पिंजऱ्यात घास आज गेले टाकुनी, अन माय पर सात बाप गोठ्याचा धनी, अन माय पर सात बाप गोठ्याचा धनी. अरे तुझ्या जलम, अरे नको कळू देऊ तुझ्या लेकराले वाटा, अरे नको कळू देऊ तुझ्या लेकराले वाटा, अन तुझ्यासाठी बांधील र पुन्हा नवा गोठा. अरे नको कळू देऊ तुझ्या लेकराले वाटा, अन तुझ्यासाठी बांधील र पुन्हा नवा गोठा. ही सावलीची वेळ, ही सावलीची वेळ, ही सावलीची वेळ आज गेली टळूनी, अन माय पर सात बाप गोठ्याचा धनी.
टाळ्या थांबल्या नाही पाहिजे.